गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळमध्ये. मित्रांनो, गणपतीचा पाचवा दिवस आहे आणि ही सगळी मंडळी आलेली आहेत, मूर्तिकार आले आहेत आणि आज आपण इथे बघणार आहोत. तुम्हाला थंबनेल आयडिया आलीच असेल. तर ही सगळी मंडळी आहेत, मूर्तिकार आहेत, त्यात छोटे छोटे आपल्या गणपतीची मूर्ती बनवणार आहेत आणि ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मजा घ्या. तर आता व्हिडिओ कंटिन्यू करूया मित्रांनो. तर आता मित्रांनो, आपल्या इथे बालमूर्ती मूर्तिकार बसलेले आहेत. तर तुझं नाव काय आणि तू?
दक्ष. हर्ष.
अच्छा, काय आयडिया काय तुम?
पाटावर बसला गणपती.
पाटावर बसलेला गणपती. अच्छा, आणि तुझा?
पाटावरच.
पाटावर बसलेला गणपती. अच्छा, तर मित्रांनो, या दोघांनी आता सुरुवात केलेली आहे. आपण आता हळूहळू एक एक प्रोसेस बघत जाणार आहोत. तर तुम्हा दोघांना ऑल the best.
Thank you.
तर मित्रांनो, आपल्या बाल कलाकार मूर्तिकार आहेत, त्यांच्याबरोबर मोठे कलाकार पण आता जोडीला आलेले आहेत <laughs> आणि आपण त्यांना भेटतोय. हे बघा, इथे एक बसले. तुझं नाव काय?
स्वरा.
अच्छा स्वरा, तू कधी बनवल्या त्याच्या आधी मूर्ती? पहिल्यांदा बनवते? अरे वा, तर तुला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि मस्त गणपती बाप्पा बनवशील अशी अपेक्षा करतो मी.
Thank you.
आणि इथे दोन दुसरे दुसरे कलाकार कलाकार आहेत. तर तुमच्या दोघांची नावं?
Mrunali.
अच्छा, तुम्ही याआधी बनवल्यात का ना काय?
नाही.
तुम्ही फर्स्ट टाइम बनवत आहे, मग कसं वाटतंय तुम्हाला बनवताना या लहान मुलांबरोबर?
मस्त. नाईस एक्सपिरियन्स.
ते चांगला एक्सपिरियन्स मिळतोय तुम्हाला एक लहान मुलांबरोबर बसून. तर आता हे पण सुंदर असा गणपती बनवत आहेत. तर मित्रांनो, इथे सुरुवात झालेली आहे, थोडं पुढे करून दाखवशील आम्हाला. तर मित्रांनो, बेस झालेला आहे आणि गणपतीचं पोट आणि तिकडे सोन पण तयार झालेली आहे.
सोय.
तर हा गणपती मला वाटतं लवकर तयार होईल असं वाटतंय, कारण इथे मूर्तिकार तिकडे मागे बसलेले आहेत आणि <laughs> मेन मूर्तिकार मागे आहेत आणि त्यांच्या हाताखाली हे दोन मूर्तिकार आहेत आणि इथे हा एक मूर्तिकार आहे आणि यांच्या चौकटीला आहे एक मूर्तिकार आहे स्वरा. आणि आपला मोर्या इथे काम करतोय. मोर्याचाही गणपती झालेला आहे, त्याने मस्त पाय वगैरे केलेले आहेत, पोट दाखवून त्याने मुखवटा पण सुरू केलेला आहे, मुख बाकी सोनविण नंतर चालू कर ना मोर्या. चला तर मित्रांनो, ह्या कलाकारावर अजून एक मोठा कलाकार बसलेला आहे. <laughs> नाव सांग तुझं आता.
माझं मृगना साटम.
अच्छा, तर तुला कसं वाटतंय आता बनवताना इथे?
चांगलं वाटतं.
मग ह्या आधी तू पहिला बनवलेस मूर्ती?
नाही.
कधीच नाही, फर्स्ट एक्सपिरियन्स.
नाही, First experience.
अच्छा, मग तर काय बनवतेस तू?
काय नाही, यांना सोंड बनवून देते.
अच्छा, तर हेल्पर हँड आहेत.
येस येस, हेल्पिंग हँड आहे मी.
अच्छा, तर हेल्पिंग हँड इथे सगळं आहेत. स्मृगणा, सॉरी स्मृगणा बसली आहे या दोघांबरोबर आणि या दोघांचाही गणपती ऑलमोस्ट थोडाफार झालेला आहे, फर्स्ट स्टेज आहे. तर हा बघा दक्षचा गणपती सुरुवात आहे आणि याचा गणपती इथे चालू आहे. व्हेरी गुड, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. <laughs> तर मित्रांनो, दुसरी बाल murtikar इथे बसलेली आहे. तुझं नाव?
ईश्वर.
हां, ईश्वरी.
ईश्वर.
ईश्वरी आता मूर्ती बनवते. मूर्ती बनवून तू ह्या आधी बनवलेस किती कधी बनवलेस? अच्छा, तर म्हणजे तुला त्याला एक्सपिरियन्स आहे, या आधीचा अनुभव आहे. तर त्या अनुभवाप्रमाणे ही इथं गणपती मूर्ती बनवते आणि इथे मस्त तिने स्टिक लावलेली आहे आणि तिने याचा बेस करून पोट वगैरे बनवलेलं आहे. तर तुझं किती वेळात होईल गणपती? दीड तासात गणपती होणार?
पण ते कांदे
चला, व्हेरी गुड. तर मित्रांनो, यांचा गणपती सुरू आहे.
मला झोपतायत डोळे.
आपला आर्टिस्ट आहे इथे आज्ञा. आज्ञा गणपती सुरुवात केलेली आहे, तिने बेस करून फक्त काठी लावलेली आहे आणि आता ही सुरुवात करते. तुझा गणपती दीड तासात होईल?
दीड मिनिट.
दीड तास, एक वन पॉईंट फाय
बहुतेक होईल होईल.
होईल होईल. आणि इथे आपला दुसरा murtikar आहे सौम्या. सौम्याने पण इथे गणपती सुरू केलेला आहे. हिने बेस बनवते अजून, बेसवरती भरपूर मेहनत घेते. होईल तुझा गणपती?
ए, हा फोटो काढ आणि व्हॉट्सअपवर टाक फॅमिली मध्ये.
काय बेस काय आहे तुझा गणपती? काय आहे? बसलेला, उभा?
अं, बसलेलं आहे.
बसलेला आहे. अच्छा, तर बसलेला गणपती बनवते सौम्या. आणि इथे मित्रांनो, आरतीच्या नंतर ही महाआरतीची तयारी चालू आहे. आणि हा बघा, बटाटे सोलल्याचे डोळ्यांना पाणी येतं म्हणून हेल्मेट घालताय लोक.
बटाटे नाही का ते कापते माझे कापते.
तिथं मित्रांनो भाजी तयार चालू आहे पावभाजी. ही मंडळी सगळी आहेत, महिला मंडळ आहे, गणपती मागे बसलेले आहेत. आणि हे बघा, अरे ही कुठे गेली? ही गायब झाली.
आतमध्ये आतमध्ये किचन मध्ये.
अच्छा, तर मित्रांनो ही सगळी पावभाजी तयारी आहे आणि ही आहे आरतीचा महाप्रसाद. हा बघा, तर ही मंडळी इथे लागलेली आहे. चला तर मित्रांनो, गणपती तयारच होत आहेत. लहान मंडळी सगळी आपली murtikar तयार चालू आहेत, जोमाने लागलेले आहेत. आता आपण बघूया गणपती कसे बनवत आहेत, काय काय छान छान मूर्त्या बनवत आहेत.
क्या क्या कठिनाई आ रही है आपको?
बहुत कुछ.
म्हणजे मूर्ती आपल्याला बघायला छान वाटते, अशी तेवढी सुंदर वाटते, पण ती बनवताना किती मेहनत घ्यावी लागते ते आता कळत असेल आपल्याला. एखाद्या वस्तूला आकार द्यायचा म्हणजे
खूप कठीण आहे.
कठीण आहे, कठीण आहे.
हा कठीण आहे.
पाणी देते.
हां, कसं ना आकार द्यायला कसं एकदम कठीण आहे ना, असं वाटतं सोपं आहे आकार द्यायला, पण किती मेहनत घ्यावी लागते.
खूप हार्ड आहे.
खूप हार्ड आहे ना. मग परत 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 यापुढे म्हणजे बनवणार काय गणपती, ट्राय करणार की नाही, प्रयत्न करणार ना?
हा, ट्राय कर.
Very good. तर आपला गणपती इथे चालू आहे आणि मस्त गणपती झालेला आहे.
जास्त असायला आलंय काय?
थोडंसं इकडे फिरव गणपतीला. हां, तर मित्रांनो अशा प्रकारे हा गणपती तयार झालेला आहे. आणि इथला गणपती हा बघा,
होतंय होतंय तयार.
होते होते होते. आणि हा मोरे दाखव.
नाही झाले अजून.
हां, छान झालाय, पण कसे कान वेगळे बनव मोरे, कान वेगळे शेप दोन बनवून नंतर तिकडे अटॅच कर, कळलं का? किती झाला गणपती? हां, येते बाहेर बसायला. हां, सोंड मोठी कर, सोंड मोठी पाहिजे अजून.
किती बाहेर बसायला तरी
ठीक आहे, मस्त केलं मित्रांनो. हे बघा ईश्वराचा गणपती, छोटा गणपती, एक मस्त छोटीशी कान केले, चिमुकले कान. वा.
कांदा साप येतो.
हा हात आहे तो साप आहे.
साप.
ओ, नंतर मला सांग हे सगळ्या गोष्टी. तर मित्र सॉरी, हा तुझ्या गळ्यात साप दाखवलाय बघा इथे. आपण ही लाईटमध्ये नंतर घेऊ. बघा सौम्याचा गणपती आलेला आहे. सौम्याने आता पाय बनवले. आणि कसं वाटतंय सौम्या, मजा येते?
तुझी ताकद वेगळी
क्या क्या कहोगी कि परिश्रम, क्या मेहनत ले रही है उसके बारे में क्या कहोगी? <laughs>
शब्द नहीं है हमारे पास.
बस इथेच बस, इथेच बस.
शब्द नहीं है.
आलं लसूण जराशी कोथिंबीर घे आणि
चला संपले गणपती. आणि आज्ञाचा अजून, आज्ञा कधी बनवणार आपला गणपती? पाय लावलेले आहेत आणि पोट बनवलेलं आहे.
<laughs> इथे कांदा कापला जातोय मित्रांनो, इथे गणपती बनवत आहे आणि इथे भाजी भाजी बनवत आहे,
पावभाजी.
पावभाजी पावभाजी. आज महाआरती त्या निमित्ताने आम्ही पावभाजी ठेवलेली आहे. तर सगळे आज देवभक्त आरतीला येणार आहेत, तर त्यांच्यासाठी महाप्रसाद म्हणून आम्ही पावभाजी केलेली आहे.
काढू.
तर त्याचा आस्वाद आपण घेणार आहोत. आणि आज्ञात गणपती बनवते, मागे ऐश्वर्य बसलेले आहे. नाव सांग तुझं पहिलं.
दैविक दैविक निलेश पंडित होत.
काय, कितवीला आहे तू? फोर्थ स्टँडर्डला. हां, काय गणपती कसा बनवला तुझा? काय काय केलं लवकर सांग गणपतीमध्ये. तुझी गणपती कसा आहे, उभा आहे का बसलेला आहे?
बाय.
उभा आहे. अरे वा, उभा कसा का बसलेला गणपती आहे? हा बघ,
बसलेला गणपती, सॉरी.
बसलेला गणपती आहे. आणि गणपतीच्या हातात मोदक दाखवणार की नाही?
दाखवणार.
हां, मग मोदक बनवणार आता तू? एक छोटा मोदक बनवायचा एवढा, आणि तो मोदक त्याच्या गणपतीच्या हातात दे.
हा.
हा काय मस्तपैकी. बाय कर, बाय कर.
बाय.
तर मित्रांनो इथं आतमध्ये आलो आहे आणि ईश्वरीचा गणपती आपण झालेला आहे, थोडाफार झालेला आहे, अजून पूर्ण नाही आला आहे. तर तिचा हा असा प्रकारे गणपती आहे, मस्त छान केलेला आहे. आणि सोंड बघा कशी वळण दाखवलेली आहे तिने, वा. आणि आता काय काय बाकी आहे याच्यामध्ये?
हात आणि पाय नेकलेस.
मोठ्याने बोल. हां हां, आता मला सांग आता तुझ्या गणपतीमध्ये काय काय बाकी आहे?
हात पाय नेकलेस.
हां, अच्छा, हात पाय आणि एक मुकू कळस, मुकुट. ओके, मुकुट करायचं बाकी आहे. मग गणपती होईल आता अर्धा तासात. अरे वा, चल चल, काम जोरात चालू आहे. आता तुझं नाव सांग बरं एकदा.
आरवी. आरवी.
आरवी. हां, मस्त ना आरवी. तुझा गणपती दाखव ना पुढे. आरवीने छोटा गणपती बनवला आहे आणि आरवीचे सह कर कलाकार आहेत तिथे आहेत बाहेर.
तिकडे शिफ्ट होशील तू एक मिनिट.
आणि इथे छोटासा गणपती ट्राय करते मस्त इथे. हा, ह्याला सोंड बिंड बनव ना, मस्त बनेल आपण. सोंड बनव, हां, छोटी सोंड लाव, छोटे कान लाव, मस्त इथे छान बनव तिला. Very good Aarvi. Aarvi तू कितवीला आहे?
सेकंड.
सेकंडला. अरे वा, मस्त बनवला मग तू ते गोल बिल शेप चांगले बनवले आहेत. Good girl, good girl, very good, मस्त आर्टिस्ट आहे.
चला मित्रांनो, दुसरा गणपती पण तयार झालेला आहे आणि छान बनवलेला आहे इथे मस्त आहे गणपती. तू कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला. कुठल्या शाळेमध्ये?
बांदिवली विद्या मंदिर.
अच्छा अच्छा. तू तू पण पहिल्यांदाच करतोय ना?
नाही, बनवलंय.
बनवलं गणपती? छान केलं, मस्त. तर मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पा दिसला असेल तर हे अशी मूर्ती आहे. ते मेटलच्या मूर्ती असतात तर तसंच काहीतरी मूर्तीचा आहे आकार उकार आहे, छान बनवले आहे. अजून काय काय बाकी आहे तुझ्या मूर्तीमध्ये?
बघ आता हेच हेच बाकी मागचं मस्त गणपतीचं.
मागचं वगैरे. अच्छा, बाकी सगळं ओके, म्हणजे रेडी आहे पूर्णपणे. अच्छा, गुड. चला, दक्षचा गणपती पूर्णपणे तयार झाला आहे. दक्ष, आता काय बाकी आहे तुझ्या गणपतीमध्ये?
हो. नाही, आता फक्त ही लेअरला ते आपल्याला ते हे करायचे शे हा डिझाईन करायचे आहेत.
अच्छा, डिझाईन करायची फक्त. ओके, दोन मोदक त्यांनी मस्तपैकी बनवले आहेत. आपण हे सगळं शेवटला बघणार आहोत. तर तुझं काम चालू राहू दे. Very good. तर आता मित्रांनो, आपले गणपती बनवून झालेले आहेत, सगळे मूर्तिकार तयार आहेत.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती. तर मित्रांनो, हे आपले मस्तकी बाल मूर्तिकार आहेत, जे सगळ्यांनी आपापली मूर्ती बनवलेली आहे आणि प्रत्येकाच्या हातात आहे. अं, कसं वाटलं तुम्हाला दोघांना? सांगा ना, मजा आली?
छान वाटलं. हो. मस्त.
छान.
फर्स्ट टाइम चांगला एक्सपिरियन्स.
यस, लहान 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 मुलांबरोबर आपण मस्तकी मूर्ती बनवलेली आहे आणि सुंदर मूर्ती सगळ्यांनी बनवली आहे. तर मित्रांनो, शेवटला व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांच्या मूर्त्या दिसणारच आहेत. इथे आज्ञा पण आलेली आहे आणि सौम्याची अजून मूर्ती थोडी चालू आहे, तर तिथे आम्ही फोटो घेऊ. तर अ, असा हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो, अ, जो गणपती बनवण्याचा, मूर्ती बनवण्याचा. तर तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की जय.
Ganpati Bappa Morya.